नोव्हेंबर महिन्यातील तिसरा रविवार हा रस्ते अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तसेच जखमी झालेल्या नागरिकांच्या स्मरणार्थ दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील वाढते अपघात पाहता रस्ता सुरक्षेचे महत्त्व वाहनधारकांना समजावे यासाठी टाटा मोटर्स उज्ज्वल ऑटोमोटिव्ह, विद्यार्थी वाहतूक संघटना नाशिकचे अध्यक्ष अझीमभाई सय्यद आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या वाहन मालक, वाहन चालक आणि पालकवर्ग यांच्यासाठी रामलीला लॉन्स येथे कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस प्रमुख अतिथी म्हणून अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, अविनाश तांबे, प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे, जयश्री गुंड, आशिष पाटील हे उपस्थित होते. सदर विद्यार्थी वाहतूक आणि रस्ता सुरक्षा या विषयाची कार्यशाळेचे आयोजन विद्यार्थी वाहतूक संघटना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीमभाई सय्यद, जिल्हाध्यक्ष राहिल सय्यद आणि त्यांच्या संघटनेचे पदाधिकारी यांनी केले होते. सदर कार्यशाळेत सुरक्षितपणे विद्यार्थ्यांची वाहतूक करत असताना जर एखादा अप्रिय प्रसंग असता अपघात झाल्यास त्या क्षणी प्रसंगास वाहन राखून स्कूल बस अथवा व्हॅन चालकाने काय काळजी घ्यावे याचं प्रशिक्षण येथे घेण्यात आले. वाहनाला आग लागल्यास ती आग कशी आटोक्यात आणावी, त्यासाठी अग्निशामक सिलेंडरचा वापर कसा करावा याचे डेमोन्स्ट्रेशन नाशिक महापालिका अग्निशामक दलाचे अधिकारी वर्ग यांनी वाहन चालकांना दिले. स्कूल बस व्हॅनची रचना कशी असावी आणि त्यातील कायदेशीर तरतुदी काय आहेत यावर प्रदीप शिंदे यांनी माहिती दिली.
याकरिता माननीय परिवहन आयुक्तांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपल्याला ही कार्यशाळा तात्काळ आयोजित करायची होती. त्याकरिता आझिम सय्यद साहेब आणि टाटा मोटर्स यांनी एकदम तत्परतेने दोन दिवसामध्ये ही कार्यशाळा आपणा सर्वांसाठी आयोजित केली. याकरिता मी त्यांचे आभार मानतो. आणि या कार्यशाळेचा लाभ घेऊन जे ज्या प्रकारे या ठिकाणी तुमची तुम्हाला तर सर्व प्रकारे माहितीच आहेत, वाहतुकीचे नियम काय आहेत, कशा प्रकारे आपण वाहन चालवले पाहिजे, पण त्याची आज या ठिकाणी आपण परत एकदा पुनर्उजळणी केली. आणि तुम्हा सर्वांकडून माझी मी हीच अपेक्षा ठेवतो की या कार्यशाळेमुळे आपण यानंतर जेव्हा विद्यार्थी वाहतूक कराल तर ती वाहतूक करण्यापूर्वी की निदान माझं वाहन स्वच्छ आहे का, निदान ते रस्त्यावर चालवण्यालायक योग्य आहे का, त्याची सर्व कागदपत्रे विधिग्राह्य आहेत का, आणि ही वाहतूक करताना मी अत्यंत संयमाने व धैर्याने मी वाहन चालवेल, एवढं तरी तुम्ही कराल ही तुमच्याकडून मी आशा बाळगतो.
टाटा मोटर्स प्रतिनिधींनी सांगितले की विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या स्कूल बसमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने आपत्कालीन दरवाजा, आग लागल्यास स्प्रिंकलर्स कसे कार्य करतात यावर माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष भरत कळसकर यांनी मंचावरील भाषणात सांगितले की राज्य शासनाचे स्कूल बस विषयक धोरण हे नाशिककरांनी अतिशय आनंदाने स्वीकारले.
पिढीसाठी जी एक चांगल्या प्रकारची संस्कृती निर्माण करतोय, नवीन पिढीसाठी चांगल्या प्रकारची सुरक्षा निर्माण करण्यासाठी एक संस्कृती निर्माण करतोय, एक वाहतूक व्यवस्था निर्माण करतोय. आणि हे वाहतूक व्यवस्था निर्माण करण्यासाठी आपण सगळे मिळून त्याचे एक भाग आहोत. आपण इंग्लिशमध्ये म्हणतो स्टेक होल्डर्स, म्हणजे आर टी ओ ही एक व्यवस्था आहे, गाडी बनवणारी टाटा मोटर्स आणि उज्ज्वल डीलर जे आहेत आणि ज्यांच्यासाठी आपण करतो, जे सेवा देत आहेत ती विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सगळे सभासद आहेत. या सगळ्या तिघांनी मिळून आपल्या खरं म्हणजे नाशिक शहरामध्ये आपण जे एक चांगल्या प्रकारची संस्कृती निर्माण करायचा प्रयत्न करत आहोत, त्या परंपरेला आपण घेऊन पुढे पुढे चाललो आहोत, याबद्दल मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. रोजी सगळ्या जगामध्ये सर्वसाधारणतः ॲव्हरेज अठ्ठावीस वय असणारा, सव्वीस ते अठ्ठावीस वय असणारा हा एकमेव भारत देश आहे. आणि म्हणून म्हणतोय आपण की लवकरच आपण तिसरी आर्थिक महासत्ता बनत आहोत आणि त्याच्यासाठी आपण हे करत असताना आपली जी सुरक्षितता वाढवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपली आर्थिक प्रगती जशी महत्त्वाची आहे तशीच आपली सुरक्षितता सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणून आता आम्हाला मुंडे मॅडम सांगत होते की नाशिक जिल्ह्याची परंपरा अशी आहे सर की नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचं पालन करणारा बालेकिल्ला आहे. नाशिक जिल्ह्याच्या पुढे जाऊन त्यांनी हे मला सांगितले की नाशिक जिल्हा हा सुरक्षिततेसाठी सुद्धा बालेकिल्ला झाला पाहिजे.
विद्यार्थ्यांची सुरक्षित वाहतूक होण्यासाठी अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना नाशिकमध्ये मोठ्या उत्साहाने स्वीकारल्या जातात. त्यातील एक संकल्पना म्हणजे बारा आसनी क्षमतेपर्यंत स्कूल व्हॅन म्हणून मान्यता मिळविण्यासाठी विद्यार्थी वाहतूक संघटना नाशिक यांनी कठोर प्रयत्न केल्याचे अझीमभाई सय्यद यांनी सांगितलंय.
नाही, कोणालाही जमू शकतं. याच्याबद्दल कोणाला माहिती असेल, कोणाला विचारायचं असेल तर विचारू शकतात. आणि दुसरं जे एक्सटिंग्विशर आहे सीओ टू.
या एक्सटिंग्विशरचा वापर केला जातो. याच्यात फक्त सीओ टू गॅस असतो. हा ऑपरेट करणं एकदम सोपं आहे. याला फक्त हा कॉक दिलेला आहे, कॉक फक्त फिरवायचा आहे. कॉक फिरवल्यानंतर याच्यातून सीओ टू गॅस हा बाहेर येतो आणि जी शॉर्ट सर्किट किंवा गाडीमध्ये कुठल्या इंजिनमध्ये आग लागली असेल तर त्याची आपण आग ही याच्याने विझवू शकतो. याच्याने मेंटेनन्स कमी होतं आणि जे आपण एबीसी टाईप जे आहे त्याच्याने मेंटेनन्स जास्त वाढतं.
सेना म्हणजे आमची विद्यार्थी वाहतूक करणारी संघटना. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण परिवहन मंत्रींना बोलवलं होतं, परिवहन मंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की नाशिक पॅटर्न आम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिजे. म्हणजे आमच्या वाहतूक सेनेचा, विद्यार्थी वाहतूक संघटनेचा पुरा नाशिक जिल्ह्यामध्ये आज नाव झालेलं आहे. फक्त आमच्या भरत कळसकर व आमचे सर्व परिवहन अधिकारी जेवढे काही बसलेले यांच्यामुळे आम्ही काम करत असताना सर, संघटनेमध्ये खूप काही संघटना आहे, पण संघटनेमध्ये काम करताना आम्ही या विद्यार्थी वाहतूक संघटनेचे जेवढे पदाधिकारी, जेवढे सभासद बसलेले सर, मी एकतीस वर्ष झाले मला मी काम करतोय संघटनेचा, पण आजपर्यंत मी या गाडीवाल्यांकडनं एक रुपयाची अपेक्षा केलेली नाही सर. बिन पैशाचं यांना जिकडे जिकडे मदत लागली आम्ही त्या मदत केली. आणि आपण शासनाकडे, तुमच्याकडे जेव्हा जेव्हा मी आलो, मुंबईला आलो, मोर्चे आणले या लोकांसाठी, तर यांनी आज जे छोटे छोटे मुलं असतात त्यांची ते सेवा करतात आणि त्यांना काय सेवा पाहिजे, त्यांना काय मदत लागली पाहिजे ते आपण तुम्हाला निवेदन देऊन आपण ते सगळं काम करून घेतले. आणि आज आमची संघटना सर, जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण आली, स्पीड गव्हर्नरची अडचण आली असेल, त्या पन्नास रुपये फिटनेसचा टॅक्सचा जो दंड आकारला होता तो आले असेल, किंवा परमिट आम्हाला रिन्यू होत नव्हते, नाईन प्लस वनचे जे सेवन प्लस वनचे बंद केलेले होते. काही लोकांनी सर सांगितलं का हे परमिट तुम्हाला भेटू शकत नाही, म्हणजे नाईन सेवन प्लस वनचे परमिट हे म्हणजे चुकीने दिले गेलेले आणि परमिट होणारच नाही. पण मी सर आज मला खूप आनंदाची गोष्ट आहे, मला अभिमान आहे आपल्या परिवहन अधिकारीवरती, आपल्या कार्यालयावरती आणि तुमच्यावरती, का आम्हाला तुम्ही तो व्यवसाय आमच्या गोरगरिबांची हाक ऐकली आणि आमच्या गोरगरिबांसाठी तो तुम्ही आज आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याच्याबद्दल सर्वांनी कळसकर साहेबांवर, सर्व अधिकाऱ्यांच्या सर्वांनी टाळ्या जोरात वाजवल्या.
विद्यार्थी वाहतूक करत असताना जे काही मदत लागेल उज्ज्वला ऑटोमोटिव्हतर्फे तुमच्या ज्या काही गाड्या असतील या गाड्यांना सर्व प्रकारची मदत. मला माहीत आहे की बहुतेक सगळ्या शाळा ज्या आहेत ते सोमवार ते शनिवार चालू असतात, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं मेंटेनन्स करण्यासाठी ह्या पिरियडमध्ये शाळे शाळे शाळा सोडून, विद्यार्थ्यांची वाहतूक सोडून वर्कशॉपला येणं थोडंसं अवघड होऊ शकतं. आपल्यासाठी सरांच्या उपस्थितीमध्ये सांगतो मी की आपल्यासाठी आम्ही रविवारीसुद्धा काम करायला तयार आहे.
या ठिकाणी अझीमभाईंचं अझीमभाईंबद्दल बोलायचं, अझीमभाई अतिशय हार्ड निगोशिएटर आहे. सगळ्या सगळ्या सभासदांच्या वतीने सगळ्यात कमीत कमी किंमत आमच्या सभासदांना कसं मिळेल, आमच्या सभासदांचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केला, नेहमीच प्रयत्नशील आहेत. आणि हे अतिशय कौतुक म्हणजे तुमच्या वतीने आमच्याशी ते इतक्या वेळा टाटा मोटर्सशी देखील अनेक वेळा बोललेत, आमच्याशी देखील बोललेत आणि तुमच्या आमच्या सभासदांना कमीत कमी किमतीमध्ये कशा प्रकारे ती गाडी उपलब्ध होईल यासाठी त्यांचा नेहमीच प्रयत्न होता.
पुन्हा हा सगळा प्रयत्न आला. याच्यामध्ये तुमची जी काही संघटना आहे अजिमभाई आणि तुम्ही जे काही प्रयत्न केले, आमच्याकडनं तुम्हाला फिटनेसला अडचण यायची, तुम्हाला परमिटच्या रिन्युअलचा इश्यू होता, याच्यामध्ये सगळ्यांना खूप त्रास व्हायला लागला आणि त्या अनुषंगाने तुमचे सगळे मोर्चे आमच्या कार्यालयावर यायला लागले, पण ते नियमात बसतच नव्हतं, तर आम्ही तरी काय करणार होतो. मग त्यांना कोणीतरी सांगितलं की बाबा तुमचं इथं काही काम नाही आहे, तुम्ही वरती जा. मग आम्ही आमचं काम वरती ढकलून दिलं. मग तिथं त्यांचे लाडके सर किंवा आपल्या सगळ्यांचेच लाडके असलेले आदरणीय कळसकर तिथे होते साहेब. तर त्या ठिकाणी हे जे काय आजचा जो कार्यक्रम अरेंज झाला की स्कूल बसची व्याख्याच बदलणं हा एक फार मोठा प्रशासकीय दृष्टिकोनातनं खूप चॅलेंजिंग काम होतं. सरांनी स्कूल बसची व्याख्या स्कूल व्हॅनमध्ये कन्वर्ट करून दिली. स्कूल बसची व्याख्या आहे ती तशीच राहील, परंतु त्यांच्या अधिकारामध्ये नंतर तुमचा पब्लिकचा रेटा, प्रशासनाचं सपोर्ट, या दोघांचाही ज्यावेळेस चांगला उद्देश असतो त्याचं आजचं प्रतीक म्हणजे तुम्ही हा जो सत्कार सोहळा ठेवलेला आहे ते आहे. आणि त्याच्यामध्ये सरांनी असं काम केलं की ती जी व्याख्या आहे ती नऊ बाराच्या आतले जे काही वाहनं असतील त्यांना आपण स्कूल स्कूल व्हॅन म्हणून आपण त्यांना मान्यता दिली. त्याच्यामुळे आता तुमच्या सगळ्या लोकांच्या पुढची कामं अतिशय सुखकर झालेली आहेत. मी एवढंच त्यांच्या कामाचं गौ गौरव करतो, कारण सध्याशी रिलेटेड काम एवढंच आहे. सरांचं काम आमच्या परिवहन विभागासाठी, रस्ता सुरक्षेसाठी प्रचंड आहे.
या कार्यशाळेत भरत कळसकर, अप्पर परिवहन आयुक्त यांच्या हस्ते नवीन वाहनधारकांना गाड्यांच्या चाव्या आणि त्यांचे परमिट प्रदान करण्यात आले. त्यानंतर कळसकर साहेबांच्या कार्याचा गौरव करण्यात येऊन त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पेठकर मॅडम आणि आभार प्रदर्शन सुनील मोरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमंत हेमाडे, महेश देशमुख, सचिन बोधले तसेच सर्व मोटार वाहन निरीक्षक, विद्यार्थी वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी, शालेय शिक्षक, मुख्याध्यापक, पालकवर्ग, व्हॅन लिंक ॲप परिवार, रिक्षा चालक, ट्रक, टेम्पो, ॲम्ब्युलन्स, क्रेन चालक, नाशिक शहराबरोबर घोटी, इगतपुरी, पिंपळगाव, अहिल्यानगर, बारामती, नांदगाव, जालना येथीलही चालक आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.